चारोळी क्रमांक 1. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. चारोळी क्रमांक 2. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. चारोळी क्रमांक 3. एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले. एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले. निर्भय मनाचे भारतरत्न लोकमान्य एकच होऊन गेले. लोकमान्य एकच होऊन गेले. चारोळी क्रमांक 4. करून दिलीत जन्मसिद्ध हक्काची ओळख, केसरीतून झळकवलेत असंतोषाचे फलक. गीता रहस्यातून कर्तृत्वाची दिलीत झलक. शिवजयंती गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक. शिवजयंती गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक. चारोळी क्रमांक 5. लोकमान्य टिळक नेतृत्वाने जाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. लोकमान्य टिळक नेतृत्वाने जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवासाने शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता. केली सिंह गर्जना स्वराज्याची. अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी. अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी.